नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. माणदेश न्यूज इम्पॅक्ट. माणदेश न्यूज सहसंपादक दादाराजे भोसले यांनी बातमी लावल्यामुळे माणदेशच्या दणक्याने गेल्या 2 वर्षापासून लोणकर या अवस्थेतील विद्युत तारा तात्काळ दुरुस्त करण्यात आल्या. माण तालुक्यातील बिजवडीपासून पूर्वेस 1.5 ते 2 किलोमीटर अंतरावर असलेल्या 50 बिघा येथील शेतकऱ्यांच्या विहिरीवर गेलेली थ्री फेज वीज वाहिनी जमिनीपासून अत्यंत धोकादायक अवस्थेत फक्त 3 फुटांवर लोंबकळत होती. येथील शेतकरी अनिल इंगळे, अभिजित भोसले, अविनाश माने या शेतकऱ्यांना त्या धोकादायक तारांमुळे फारच डोकेदुखी होऊन बसली होती. पाळीव जनावरांना व मनुष्यांना त्या थ्री फेज वाहिनीचा करंट लागून जीवितहानी होण्याची संभावना असल्यामुळे तेथील शेतकऱ्यांनी वारंवार MSEB बोर्डला लेखी निवेदन दिले होते व तेथील वीज वितरण केंद्राचे लाईनमन यांनाही त्याबाबत समक्ष दाखवून कल्पना दिलेली होती. तरीही त्याची दखल 2 वर्षापासून घेतली गेली नव्हती. मागील 6 फेब्रुवारी रोजी येथील शेतकरी अनिल इंगळे यांनी माणदेश न्यूजच्या प्रतिनिधींशी संपर्क साधून त्यांच्या ही धोकादायक बाब नजरेस आणून दिली. माणदेश न्यूजने ही त्यांची अपडेट घेऊन संबंधित बातमी चॅनलवरती दाखवल्यानंतर झोपेचं सोंग घेतलेल्या MSEB पदाधिकाऱ्यांनी तात्काळ त्याची दखल घेऊन 3च दिवसात ती थ्री फेज वाहिनी योग्य उंचीवर दुरुस्त केली आणि कललेले पोल व्यवस्थित उभे केले. मित्रांनो, हा होता माणदेश न्यूजचा इम्पॅक्ट. अशाच सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी माणदेश न्यूज या तुमच्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व फेसबुकला माणदेश न्यूज या पेजला फॉलो करायला विसरू नका.
MSEB बोर्डाला पत्रव्यवहार केला, समोर जाऊन त्यांना सूचना केल्या. इलेक्ट्रिक बोर्डाच्या कर्मचाऱ्यांनी त्यांनी वारंवार सांगितलं, पण 2 वर्षापासून कोणीही दखल घेत नव्हतं. परंतु गेल्या 3 दिवसापूर्वी माणदेश न्यूजनं याच्यावरती आवाज उठवला आणि त्याची तातडीनं MSEBकडून दखल घेण्यात आली आणि आज बरोबर तिसऱ्या दिवशी त्या वीज वाहक तारा ज्या खाली आल्या होत्या, अगदी जमिनीच्या लेवलला 3 फुटावरती आल्या होत्या, त्या आज प्रत्यक्षात ओढण्याचं काम चालू केलेलं आहे. तुम्ही बघत असाल, आज इलेक्ट्रिक बोर्डाचे जे कर्मचारी आहेत किंवा ठेकेदार आहेत, ते ठेकेदारांच्याकडून या तारावरती खेचण्याचं काम चालू आहे. म्हणजे खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना तिकडं शेतकऱ्यांना लवकरात लवकर MSEBकडून दखल घेऊन न्याय देण्यात आला, त्याबद्दल मी त्यांचा धन्यवाद मानतो. आणि शेतकऱ्यांनी त्याचीही काळजी घेतली की आपलं जनावर कुठं अडकू नये, आपल्या लोकांना कुठे धोका होऊ नये, म्हणून 2 वर्षापासून हे शेतकरी इथले काळजी घेत होते की जनावर त्या तारांच्या जवळ जाऊ देत नव्हतं किंवा लोकांना सांगत होते की ह्या ताराजवळ तुम्ही जाऊ नका, हा तारा विद्युत वाहक करंट चालू आहे. आणि आता आपण इथं काही शेतकरी जमलेले आहेत, या शेतकऱ्यांच्याकडूनच जाणून घेऊया की हे किती दिवसापासून तारा इथं खाली होत्या आणि आता कुणामुळे लगेच ह्या तारा ओढण्याचं काम चालू झालं? नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार, माझं नाव अविनाश हनुमंत माने.
ह्या तारा किती दिवसापासून खाली होत्या आणि आता तुम्हाला प्रत्यक्षात काम ओढण्याचं चालू झालंय, कसं वाटतंय?
या तारा मिनिमम एक 3-4 वर्ष झालं या तारा खालीच अशा जमिनीपर्यंत लोळत होत्या.
कुठपर्यंत, किती फूट?
3-4 फुटापर्यंत खाली आल्या होत्या आणि आता हे का तारा ओढण्याचं काम चालू आहे. माणदेश न्यूजतर्फे ही न्यूज दिल्यामुळं हे काम त्वरित चालू झालं, त्याच्यामुळं माणदेश न्यूजचा आम्ही आभारी आहे.
आपण पुढील शेतकऱ्याकडे जाऊया. काय आपलं नाव?
अभिजित मालोजी भोसले.
आता हे हा तुमच्या ह्या क्षेत्राचं नाव काय आहे? इकडे बघू.
आमच्या क्षेत्राचं नाव आहे पन्नास बिघा.
बेजोडीपासून किती अंतरावर आहे?
बिजोडीपासून 2-2.5 किलोमीटर अंतरावर आहे.
म्हणजे तुम्ही किती वेळा म्हणजे ह्यांना इलेक्ट्रिक बोर्डाला किंवा संबंधित कर्मचाऱ्यांना सांगितलं की ह्या
मागील 2 वर्षापासून हे सांगण्याचं काम चालू आहे, पण काय लक्ष देत नव्हती कोण. माणदेश न्यूज या चॅनलतर्फे दखल घेतली, त्यांनी पुन्हा बातमी दिली, त्याच्यामुळे लवकरात लवकर काम झालं.
बातमी आणि तिसऱ्या दिवस.
तिसऱ्या दिवसातच काम झालं. माणदेश न्यूज याबद्दल धन्यवाद.
तर आपण बघितलं मित्रांनो की कुणीतरी कुठल्या तरी गोष्टीवरती आवाज उठवलाच पाहिजे. कारण जर एक म्हण आहे की मागितल्याशिवाय काहीच मिळत नाही आणि जे मागून मिळत नाही ते हिसकावून घ्यावं लागतं. त्या पद्धतीनं वारंवार इथल्या शेतकऱ्यांनी इलेक्ट्रिक बोर्डाला किंवा MSEB बोर्डाला ह्याची माहिती दिलेली होती. त्या तारांच्या कंडिशनचं त्यांना अगदी निवेदनही लेखी दिलेलं होतं, परंतु या शेतकऱ्यांची कुणीही दखल घेत नव्हतं. आणि त्यातील एक शेतकरी अनिल मानसिंगराव इंगळे यांनी माझ्याशी संपर्क साधला आणि त्यांनी सांगितलं की आज 2 वर्षापासून ह्या इलेक्ट्रिक बोर्डाच्या ज्या विहिरीवरती आमच्या लाईट गेलेली आहे त्या तारा अगदी जमिनी लेवलच्या 3 फुटापर्यंत खाली आलेल्या आहेत आणि त्याच्यापासून आमच्या जनावरांना आणि आमच्या लोकांना फार मोठा धोका झालेला आहे. तर तुम्ही जरा ह्याच्यामध्ये लक्ष घाला आणि लक्ष घालून ह्या तारा जर वरती ओढल्या गेल्या तर आमचं होणारं पुढील भविष्यातलं नुकसान टळेल आणि आम्ही बिनधास्तपणे शेतामध्ये रात्रीचं जाऊ किंवा येऊ शकेन. आमच्या विहिरीवरती ज्या मोटरा आहेत त्या मोटरांना काही धोका होणार नाही. त्याच्यामुळं आपण माणदेश न्यूजतर्फे गेल्या 3 दिवसामध्ये एक बातमी लावली होती आणि त्याची दखल MSEB बोर्डाने तात्काळ घेतली आणि हे काम आज आपण बघतोय की तातडीनं काम चालू केलेलं आहे. शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने MSEB बोर्डाच्या कर्मचाऱ्यांनी आणि MSEB बोर्डाच्या संबंधित अधिकाऱ्यांनी न्याय दिल्याबद्दल मी त्यांचे माणदेश न्यूजतर्फे धन्यवाद मानतो आणि शेतकऱ्यांना असंच त्यांनी सहकार्य करावं ही कळकळीची विनंती करतो. आणि आता आपण एक छोटीसं हे करूया की जे कर्मचारी आहेत इलेक्ट्रिक बोर्डाचे म्हणजे ठेकेदारांचे, त्यांना कधी कळालं आणि ते कधी इकडे आले लाईटचं हे करण्यासाठी?
विचारतो इथं. हो, विचारतो मला.
तिकडून. नमस्कार दादा.
नमस्कार.
आपण आपल्याला हे कधी कळालं की बाबा ह्या तारा इतक्या खाली आलेल्या आहेत?
काल काल दुपारी बातमी माणदेश चॅनलची आम्ही बघितली.
काल समजलं. हां,
त्यावेळेस आम्हाला संबंधित अधिकाऱ्यांनी सूचना केल्यानंतर मग आम्ही आज तत्काळ आम्हाला इकडं पाठवली.
म्हणजे आता एवढ्या तुम्ही भर उन्हामध्ये दुपारी 1:30 वाजलेला आहे, तुम्हाला उन्हाचा त्रास होतोय, भरपूर त्रास होतोय, तरी पण तुम्ही एवढ्या उन्हामध्ये ह्या तारा ओढण्याचं काम चालू ठेवलेलं आहे.
हो, उन्हाचं टेम्परेचर बी भरपूर आहे. सर हो. हो. हो, चालू ठेवलं आहे.
कशामुळं?
शेतकऱ्यांना मदत केली पाहिजे महामंडळ.
म्हणजे शेतकऱ्यांच्या हितासाठी उन्हाची कुठलीही तमा न बाळगता तुम्ही हे काम.
काम चालू ठेवलं आमचं.